वसईतील बेना बीचवर रविवारी स्वच्छता मोहिमेदरम्यान एका हंगेरियन पर्यावरण प्रेमीला सुमारे 1 किलो वजनाचे संशयास्पद पॅकेट सापडले. हे पॅकेट अनेक प्लास्टिकच्या थरांमध्ये गुंडाळलेले होते आणि उघडल्यानंतर त्यातून विशिष्ट वास येत असल्यामुळे बीच स्वच्छता करणाऱ्याला ते चरस असल्याचा संशय आला, जे एक प्रतिबंधित अंमली पदार्थ आहे. पर्यावरणप्रेमी लिस्बन फेराओ यांनी तत्काळ हे पॅकेट वसईगाव पोलीस ठाण्यात जमा केले. पोलिसांनी अज्ञात व्यक्तींविरुद्ध NDPS कायदा 1985 अंतर्गत प्रथम माहिती अहवाल नोंदवला आहे. मी माझ्या टीमसोबत बीच स्वच्छ करत असताना हे पॅकेट सापडले. वजन आणि पॅकिंगमुळे ते संशयास्पद वाटले. उघडून वास घेतल्यानंतर चरस असल्याचा संशय आला. मी लगेच पोलिसांकडे ते सुपूर्द केले, असे फेराओ यांनी सांगितले. फेराओ आणि त्यांची पत्नी झुझाना हे पालघरमधील वसई तालुक्यात दर आठवड्याला बीच स्वच्छता मोहीम राबवत असतात. एका वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्याने या घटनेची पुष्टी केली. आम्हाला हे पॅकेट मिळाले असून NDPS कायद्यानुसार FIR दाखल केला आहे. प्राथमिक तपासात ते चरस असल्याचे दिसते. ते क्राईम ब्रँचकडे तपासासाठी पाठवले असून नंतर फॉरेन्सिक तपासणीसाठी पुढे पाठवले जाईल, असे त्यांनी सांगितले. बीचवर कुठेही CCTV कॅमेरे नसल्यामुळे या पॅकेटचे मूळ शोधणे कठीण आहे. आपल्या मानव गुप्तचर नेटवर्कवर अवलंबून राहून या प्रतिबंधित पॅकेटचा बीचवर कसा शिरकाव झाला हे शोधणार आहोत, असे अधिकाऱ्यांनी सांगितले. फेराओ यांच्या मते हे पॅकेट कोणत्या तरी वाहतुकीदरम्यान समुद्रात पडून किनाऱ्यावर आले असावे, पण त्यांनी म्हटले की पोलीसच खरे कारण शोधू शकतात. फेराओ यांना यापूर्वी विचित्र गोष्टी सापडल्या आहेत. जानेवारी 2022 मध्ये त्यांनी स्वच्छता मोहिमेदरम्यान मानवी कवटी आणि हाडे शोधली होती, जी नंतर फॉरेन्सिक तपासणीसाठी पाठवण्यात आली. डिसेंबर 2022 मध्ये फेराओ दाम्पत्याला किनाऱ्यावर 57,000 रुपयांची चलनबंदी झालेल्या नोटा देखील सापडल्या होत्या.